वेळापत्रक आलेलं आहे, खुशखबर तुमच्यासाठी. कसं ज्यांनी व्यवस्थित मध्ये केलंय ना मागचा महिना दोन महिना त्यांचंही मजा आहे, इतरांचं कार्यक्रम जरा अवघड आहे. ओके, फॉर्म भरले गेले होते आणि परीक्षा तेरा अकरा दोन हजार पंचवीस आणि चौदा अकरा दोन हजार पंचवीस असे दोन दिवसामध्ये परीक्षा आहेत. परीक्षेचं वेळापत्रक डिक्लेअर झालंय आणि आज आपण इंग्रजीचे पंचवीस प्रश्न घेणार आहोत. इथून पुढचा एक एक दिवस एक एक क्षण तुमच्यासाठी महत्वाचा असणार आहे. बघा, पेपर कधी आहे? तेरा अकरा दोन हजार पंचवीस. खरं म्हणजे त्यांनी डेट डिक्लेअर केली होती तरी पोरं मनामध्ये शंका होईल का, एवढा असं वेळेवर कुठे होत असतं का काय? मी काय म्हणतो, त्यांनी दिली ना ते डेट, त्या डेटसाठी आपण गेली पुढे तर चांगलं आहे, पण त्यासाठी रेडी असलं पाहिजे. ज्यांनी विश्वास ठेवला ते या ठिकाणी जिंकणार आहेत. पुणे विभाग अमरावती विभागाचा सकाळी आठ वाजता रिपोर्टिंगची वेळ तुमची असणार आहे. तुम्हाला आठला त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. हॉल तिकीट्स तुम्हाला भेटून जातील. सतरा एक मध्ये पुणे अमरावती सकाळी आठ वाजता. नाशिक आणि नागपूर विभाग दुपारी बारा वाजता पेपर असणार आहे सतरा दोन मध्ये. त्याच्यानंतर चौदाला मुंबई कोकण विभागाचा पेपर असेल, सकाळी आठ वाजता रिपोर्टिंग टाइम आहे. आणि छत्रपती संभाजीनगर विभागाचा दुपारी बारा वाजताचा टायमिंग आहे चौदा अकराचा. वेळापत्रक तुम्हाला विभाग निहाय आणि प्रवेशपत्र हे Mahabhumi dot G O V dot in या संकेतस्थळावर भेटणार आहे. सुरुवात करूया. आपलं लक्ष काय? आपलं लक्ष आहे मार्क्स स्कोअर मिळवायचा आपला. आणि खूप मोठी संधी आहे भूकर मापक, ही खूप मोठी संधी आहे. तुमच्याकडे अजून दहा दिवस आहे ना, ही फास्ट ट्रॅक बॅच जॉईन करून घ्या. अजूनही तुमचे वीस मार्क्स वाढतील कमीत कमी, कमीत कमी. आत्ता सांगतोय मी, पुन्हा पुन्हा सांगणार नाही. सुरुवात करतोय इंग्लिशचे पंचवीस प्रश्न फास्ट ट्रॅक मध्ये घ्यायचे. Select the option that can be used as a one word substitute for the underlined group of words. तुम्हाला काय दिलंय? We did not have any heavy showers, it was only a light rain falling in very fine drops. A light rain falling in very fine drops, एकदम असा हलका पाऊस पडतोय आणि मग त्या हलक्या पावसाला आम्ही काय म्हणणार आहोत असा हा प्रश्न आहे. त्याला ट्रिकल म्हणायचं, फ्लड म्हणायचं, मिस्ट म्हणायचं, ड्रिझल म्हणायचं. हे तर नाही म्हणणार तुम्ही दुधाचा महापूर, अजिबात नाही चालणार, कारण हे कसं हलका आहे ना. रिमझिम बरसे, हा ते रिमझिम वाला कार्यक्रम तो हा आहे. आणि असं रिमझिम पडत असेल, हलका पाऊस पडत असेल तर त्याला काय म्हणणार आम्ही? हे मिस्ट म्हणजे काय? धुके. ड्रिझल हा एक शब्द आहे, ड्रिझल तोही महत्वाचा आहे आपल्यासाठी. आणि ट्रिकल हा एक शब्द आहे. ट्रिकल म्हणजे झिरपणे. आमचं इथे ना ड्रिझल आहे, drizzle, light rain falling in very fine drops, drizzle म्हणतोय आम्ही त्याला, लक्षात ठेवायचं आहे. ओके, पोलीस भरतीचं आत्ताच मॅडमचं लेक्चर झालेलं आहे, कुणालजी म्हणतायत. ओके, कसं वाटलं लेक्चर मला सांगा बरं. आपलं ते साक्षी मॅडमने जे लेक्चर घेतलेलं आहे ते तुम्हाला कसं वाटलं, कळालं का मला सांगा. चांगलं वाटलं असेल, अजून त्यामध्ये सुधारणा होत जातील, तुम्हाला त्यांचं कळालं असेल. बुद्धिमत्ता चांगलं शिकवतात त्या, अजून त्यामध्ये थोडंसं फॅमिलियर तुमचे शब्द झालात तर अजून सोपं होईल, कारण गणित आणि बुद्धिमत्ता पन्नास गुणांसाठी आहे पोलीस भरतीला. आपण ते स्वतंत्र सेशन मॅडमची त्या ठिकाणी ठेवतोय. ओके, ते abhyas katta नावाचे आपल्या युट्यूब चॅनलवर आणि ऍप्लिकेशनवरती लाईव्ह होतं, निश्चितपणे जॉईन करत जा.
Select the most appropriate option. आणि भूकर मापकवाले सुद्धा मॅडमचे ते गणित बुद्धिमत्तेचे सेशन करा, तुम्हाला इकडे फायदा होणार आहे. बघा, Liza bought herself dash dash chocolate ice cream at shop. चॉकलेटच्या आधी काय येणार? अँड. अँड येऊ शकतं चॉकलेटच्या आधी. चॉकलेट पहिला मुद्दा तो काटाकाटीचा कार्यक्रम आधी करा की काहीच येणार नाही. आणि पुढे chocolate ice cream at shop, ती शॉप माहिती आहे, आईस्क्रीमचं शॉप आहे, ते मी निश्चित आहे. जे निश्चित असेल ना त्याला आम्ही द म्हणतो. आणि अँड तर येऊ शकत नाही, नो वर्ड असंही म्हणू शकत नाही आम्ही, पण the chocolate अजिबात नाही, अ चॉकलेट, अ चॉकलेट आणि the shop. उत्तर चार, उत्तर चार आलं पाहिजे, उत्तर चुकवून जमणार नाही. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मी पुढे जातो. मोस्ट अप्रोप्रिएट अँटोनिम म्हटलेला आहे तुम्हाला जाग. जाग असा शब्द, हा डचा तो उच्चार नसल्यागतच आहे. जाग, स्टीफ, स्मूथ, ब्लेमिश, कोर्स. आता जागचा अर्थ काय आधी ते कळायला पाहिजे. तीन नंबरचा प्रश्न आहे. जाग म्हणजे असं दातेरी काहीतरी असतं बघा, असं खरबडीत नाही म्हणताय त्याला, दाता असलेलं काहीतरी. मग त्याचा अँटोनिम विचारला, दाता असलेलं म्हणजे ते हम्म मग गुळगुळीत काहीतरी पाहिजे ना, त्याच्या विरोधात काय येईल? हे कोर्स म्हणजे सुद्धा ओबड धोबड होतं, हा कुठेतरी समानार्थी शब्द येतो. ब्लेमिश नाही येत, ब्लेमिश म्हणजे डाग म्हणतो आपण, ब्लेमिश म्हणजे डाग असा आपण त्याला म्हणतो. त्याच्यानंतर स्टीप म्हणजे कडक असतं, काहीतरी ताठर असं आहे ते. पण याचा विरुद्धार्थी शब्द जो येतो तो स्मूथ येणार आहे. स्मूथ विरुद्धार्थी, हा ऑपोजिट मिनिंग जो म्हटलो म्हणतोय ना तो तुम्हाला या ठिकाणी सांगायचा आहे. मी पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर. पुढे please put the fruits dash dash this basket. बघा आता बास्केटमध्ये टाका म्हटलंय, बास्केटमध्ये टाका, घरामध्ये घुसा, काय होय? हालचाल हालचाल होत असेल तर काय करायचं? Out, on, into, off. Please put the fruits into the basket. Into बास्केटमध्ये टाकणं, इंटू जेव्हा हालचाल होते ना तेव्हा आपण त्याला इंटू म्हणतो, लक्षात ठेवायचे. मी पुढे जातो, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. तत्पूर्वी दिवस थोडे लाईफ बदलणारे, नऊशे प्लस जागा आहे. ज्यांनी फॉर्म भरले, जे सिव्हिल इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहेत, I T आयला सर्वेअरचा कोर्स ज्यांनी केलाय त्यांच्यासाठी या जागा होत्या तुमच्यासाठी. आणि इतर हे लेक्चर इंग्रजीचं सगळ्याच पदांना आहे, पुढे तलाठी असेल, वेगवेगळे पेपर आहे त्यासाठी पण ही फास्ट ट्रॅक बॅच तुमच्यासाठी आहे. ऑफरही चालू आहे. आता मी तुम्हाला काय करतो, एक आज आता लेक्चर संपल्यानंतर आहे ना एक दहा दिवसाचं हे देतो, कालावधी करून देतो, टेन डेज, आणि फीस कमी करून टाकतो आणखी, म्हणजे दहा दिवसासाठी तुम्हाला ऍडमिशन घेता येईल. ज्यांचं पेपर आहे त्यांनी इतरांनी दहा डे त्याचं काहीतरी एकदम कमी फीस ठेवतो, त्याच्यामध्ये तुम्हाला टेस्ट पेपरही असतील आणि इतर गोष्टी सुद्धा असतील. पुढे तुम्हाला विचारलं मिनिंग इडियमचा, select the most appropriate meaning of the given idiom. Appropriate meaning, look up to, look up to म्हणजे काय?
To respect and admire someone, to stand next to someone tall, to be afraid of someone, to help someone in need, look up to. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं तुम्हाला. लुक अप टू म्हणजे काय? आपण एखाद्याकडे असं आदराने बघतो, बघ, रिस्पेक्टने बघतो, त्याला लुक अप टू असं म्हटलं जातं. मग कसं? To respect and admire someone, एखाद्याला रिस्पेक्ट देणं, एखाद्याकडे आदराने बघणं, त्याच्यासाठी लुक अप टू असा शब्द वापरला जातो. पुढे जातोय मी. Select the correctly spelled word. आता इथे ना काय म्हटलं माहिती आहे? स्पेल्ड सेंटेन्स म्हटलं. Ajay has chosen the engineering stream, chosen as a has chosen. आता बघा, इथे काही घोळ नाही, इथे काही घोळ नाही, इथे काही घोळ नाही, इथे काही घोळ नाही, स्ट्रीम मध्ये काही घोळ नाही. इंजिनिअरिंग, आता तुम्ही तुमचं क्वालिफिकेशनच इंजिनिअरिंग आहे फॉर्म भरलेल्या पोरांचं, आणि तुम्हाला इंजिनिअरिंग शब्दाची स्पेलिंग कळणार नाही म्हणजे असं कुठे होईल का? तसं झालं तर तुम्ही कसं जातात पेपरला? सहा नंबरचा प्रश्न आहे, म्हणजे मलाही विचार करण्यासारखं आहे. इंजिनिअरिंगमध्ये N E N G I इथपर्यंत बरोबर आहे, पण इथे डबल जी झाला, गेम खतम. इथे डबल एन झाला, विषय क्लोज. इंजिनिअरिंग एनच्या नंतर डबल ई पाहिजे, सिंगल ए. आमचं उत्तर चार. एकदम डोक्यात पक्क झालं पाहिजे. आपला कार्यक्रम कसा राहतो? आरपारच, हम्म आरपारच. सोपं आहे, रिव्हिजन करावं लागेल. आगामी काळातल्या विविध परीक्षा आहेत, तुम्हाला एका जत्रेने देव म्हातारा होत नाही. एक परीक्षा झाली म्हणजे लगेच माझं सगळं संपलं असं नाहीये. तुम्हाला पुढे भरपूर काही अजून द्यायचंय. तलाठी भरती येणार आहे, ग्रामसेवक भरती येणार आहे, महाऊर्जेच्या जागा निघाल्या आहे तुमच्यासाठी, टायपिंगवाले असतील सगळे, लेखापाल, सगळ्या त्या दोनशे नव्वद जागा निघाल्या आहे. ते फॉर्म भरायला सुरुवात होते वीस तारखेपासून. म्हणजे एकदम ज्यांचा अभ्यास आहे त्यांना संधी संधी आहे. Select the most appropriate option म्हटलंय. Dash you don't want coffee, I can make some tea for you. जर तुला कॉफी पाहिजे नसेल ना तर मग मी तुझ्यासाठी चहा बनवतो. मग आता तुला जर पाहिजे नसेल, if so however दो, काय म्हणणार? जर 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 अट अट असेल तर, कंडिशनल सेंटेन्स असेल तर if you don't if you don't want coffee, I can make some tea for you. If चुकण्याचा विषयच नाहीये. इथे चुकलं तर कसं व्हायचं? हो सेठ, चुकवून नाही चालणार. Select the correctly spelled sentence. बघा, करेक्टली स्पेल्ड म्हटलंय. The television is not working today. बघा, द खतम, tele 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 tele, इथे टेल, हा टेल कथावाला आहे, चालणार नाही कथापुराण. टेली टेली असं चालणार नाही. आम्ही म्हणतो ना तो टेलिव्हिजन, टेली नाही ते टेले ते, लक्षात घ्या. हे हे इंटरेस्टिंग आहे. मला ते गाणं आठवत रे, काहीतरी गाणं व्हायरल झालं होतं मागं, ते मस्त पोरं डान्स करायचे लहान, हा काय नाव आहे ते गाण्याचं, असं टेले टेले काहीतरी होतं रे, असंच काय होतं. चलो, आता इथे विषय टेलिव्हिजनचा आहे. टेलिव्हिजन, विज, टेलिव्हिजन, व्हिजन, व्हिजन दृष्टी, दुरून आली दृष्टी, दूर दृष्टिकोन आहे त्याच्यात. लोक दूरदृष्टिकोन गमावून बसले असं ते टेलिव्हिजन. दोन नंबरचं उत्तर तुमच्या समोर आहे, मी पुढे जातो. आता हा हे जम्बलिंग करणार पॅराजंबल, पण इथे अजिबात जम्बलिंग होऊ द्यायचे नाही. तुम्हाला सांगतोय मी टेक्निक आहे. खरं म्हणजे याचा बेस काय माहिती का, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं असेल ना, तुमच्याकडे पाहिजे व्होकॅबलरी, तुमचं पाहिजे इंग्रजीचं वाचन, तुमच्याकडे पाहिजे इंग्रजीचा सराव, तुमच्याकडे पाहिजे नॉलेज, इंग्रजीचं ज्ञान. काय म्हटले, digital citizens can use technology to communicate with others online and know how to use the internet in a safe and responsible way. बघा, डिजिटल सिटीजन्स बद्दल या ठिकाणी बोलले जाते, ते काय करू शकतात? Can we use the word digital to talk about computer technology. Being a citizen means that you belong to a group of people. बघा, इथे डिजिटलची व्याख्या सांगितली, इकडे सिटीजनची व्याख्या सांगितली. We use, कशासाठी यूज करतो आम्ही हे words? Everywhere talking about digital citizenship, but what is it? प्रत्येक जण डिजिटल सिटीजनशिप बद्दल बोलतोय, पण नेमकं ते काय आहे असाच प्रश्न विचारला. Are you a good digital citizen? तुम्ही चांगले डिजिटल सिटीजन आहात का? सुरुवात कुठून येईल हो? चार वाक्य. सुरुवात कुठून होऊ शकते? थोडंसं व्यवस्थित जर बघितलं तर तुम्हाला उत्तर येईल. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. बघा, पहिली गोष्ट डिजिटल बद्दल बोलले जात आहे. पहिलाच प्रश्न विचारणार की अरे भाऊ, everyone talking about digital citizenship, but what is it? सगळे बोलतायत पण हे काय आहे? मग त्याचं उत्तर मग त्याचं उत्तर डिजिटल आणि सिटीजन या दोघांचा उत्तर इथे. डिजिटलचा अर्थ सांगितला, सिटीजनचा अर्थ सांगितला. नंतर मग डिजिटल सिटीजन्स काय करू शकतात, त्याचं यूज काय आहे ते इथे सांगितलं. आणि शेवटी विचारलं की अरे आर यू, तुम्ही आहात का गुड डिजिटल सिटीजन? हा शेवट आहे, उत्तर इथे. ती लिंक लावता आली पाहिजे तर तो प्यारा बनतो, तर तो पॅसेज तुमचा बरोबर येतो, हे लक्षात ठेवा. समजून उमजूनच सोडवावं लागेल, टोले तर चालणार नाही, टोले मारून पोस्ट निघत नाही. Select the option that can be used as one word. बघा, a large crowd of people, especially one that uh, was disorderly and wanted to cause trouble or violence, had gathered in front of the factory. ते कुठे बघितलं रे आपण? हे आपण तिकडे याच्यात बघितलं, लडाखमध्ये बघितलं, आपण नेपाळमध्ये बघितलं. नाही का, नेपाळमध्ये तुम्ही बघितलं ना ती कोणतं चेनझीची क्रांती झाली, ती ती क्रांती कशी झाली? असंच झालं, तो जमाव आला, लार्ज क्राऊड ऑफ पीपल, लोकांचा मोठा गट जे विशेषतः डिसऑर्डर आहे, त्यांच्यामध्ये कोणती शिस्त नाहीये, त्यांना पाहिजे काहीतरी गंभीर असं ट्रबल, व्हायलन्स त्या ठिकाणी ते क्रिएट करतायत, गोंधळ होतोय, असा गट असतो, असा जमाव असतो, त्याला आम्ही काय म्हणतो? मॉब म्हणतो, पॅक म्हणतो, फ्लॉक म्हणतो, ग्रुप म्हणतो. ग्रुप म्हणजे साधा गट, फ्लॉक म्हणजे थवा, पॅक, पॅकचा नका विचारू, काहीतरी पॅक करणे वगैरे म्हणू आपण, पण तो असतो मॉब. अनियंत्रित असा तो जमाव, अनियंत्रित अशी ती गर्दी, त्याच्यावर कोणाचं कंट्रोल नाहीये, तो असतो तो मॉब. आणि लेक्चर तुम्ही शेअर करत चाला रे बाबा, ज्यांनी भूकरमापकचे फॉर्म भरले का त्यांना पहिले आपल्या लेक्चरची लिंक शेअर करा.
त्यांना rohidas chondhe patil G S T inspector YouTube channel join करायला लावा, abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करायला लावा आणि शेवटच्या दहा दिवसामध्ये जेवढं वाढवता येईल तेवढा स्कोर वाढवू द्या. सांगत चला आपल्या मित्रांना, होऊ दे ना हुशार, आपलं हुशार करून सोडायचे. पुन्हा एकदा coherent paragraph jumbling. You can hire a bike and ride in cycle lanes which are separated from the traffic. बघा, you can hire a bike. In Singapore, to save space, people grow vegetables in lots of layer in special tall buildings called vertical farms. बघा आता इथे सिंगापूर बद्दल बोललं गेलं, व्हर्टिकल फार्म्स कसे असतात. पुढे for example Bristol is a cycling city in England. बघा इथे एक्झाम्पल दिलंय. Many cities are already planning for the future. अनेक सिटी आहेत ज्या आपल्या भविष्याबद्दल प्लॅनिंग करतायत. काय येईल हो, कसं येईल, उत्तर तर द्यावं लागेल. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय बघा, सुरुवात कुठून होऊ शकते? इंटरेस्टिंग आणि महत्वाचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. तुमचं उत्तर काय येतंय, थोडंसं लॉजिक लावा, लॉजिक लावावं लागेल. बघा सुरुवात कुठून होऊ शकते, तुम्ही कुठून सुरुवात करतायत, उत्तर ते महत्वाचं आहे. बघा या ठिकाणी जर तुम्ही बघितलं सिटीज बद्दल माहिती दिली आहे, ती सिंगापूर बद्दल बोलले जाते, इथे ब्रिस्टॉल बद्दल बोलले जाते, पण मग सुरुवात कुठून झाली? मेनी सिटीज, अनेक सिटीज या फ्युचर प्लॅनिंग करतायत, इथून सुरुवात होऊ शकते का? जर इथून होत असेल तर इथे फक्त डीचं एकच ऑप्शन आहे. मग इथून जर सुरुवात केली, मग पहिलं उदाहरण दिलं, दुसऱ्या वाक्यामध्ये मग फॉर एक्झाम्पल ब्रिस्टॉलचं उदाहरण दिलं आम्ही, त्याच्यानंतर मग आम्ही म्हटलं you can hire bike, ते ब्रिस्टॉल जे आहे सायकलिंग सिटी आहे, मग त्याचं उत्तर काय? सायकलिंग सिटी म्हणजे प्रत्येकजण त्या ठिकाणी कोणीही बाईक हायर करू शकतो आणि राईड मारू शकतो. ओके, त्यांना एक स्वतंत्र अशी लेन दिलेली त्या ठिकाणी, इथे आम्ही तिसरं म्हणू शकतो. आणि सिंगापूरमध्ये थोडंसं आणखी वेगळं उदाहरण त्या ठिकाणी दिलंय, ते चौथ्यामध्ये आम्ही मांडू शकतो आणि उत्तर आमचं इथे येतं हे डीसीएबी. एक जनरल सिटीबद्दल बोललं गेलं, नंतर एक उदाहरण दिलं गेलं ब्रिस्टॉलचं, नंतर सिंगापूरचं उदाहरण दिलं गेलं. पण ब्रिस्टॉलचं उदाहरण सायकलिंग सिटी होती म्हणून त्याचं एक्सप्लेनेशन इथे ए मध्ये करावं लागलं आम्हाला, कारण ते मग बाईक वगैरे भाड्याने भेटते ते सायकलिंग सिटीमुळे ती. आणि मग शेवटी आणखी सिंगापूरचं एक वेगळं की बिल्डिंग्सवर त्या ठिकाणी ते काहीतरी शेती करतायत, ते एक वेगळं उदाहरण. लक्षात घ्या कशा पद्धतीने उत्तर येत आहेत ते समजून घ्या, पॅटर्न कसा आहे तो समजून घ्या. मग परीक्षामध्ये परीक्षेत तुम्हाला असेच प्रश्न येणार आहे. तुम्ही धर्मादाय आयुक्ताचे पेपर झाले ज्या पोरांनी केले त्यांना विचारा, वेगळं काही येत नाही, जे याच्या आधी आलंय ना त्याच टाईपचे प्रश्न येतात. फक्त आम्हाला जे झालंय ते नीट वाचावं लागतं, आमच्या हातात जे पुस्तक आहे ते बघावे लागतात. समोर नॉक डॅड आता हा प्रश्न किती वेळा आला हो, एमपीएससीने किती वेळा विचारला हा, सरळ सेवेने किती वेळा विचारला. ॲट, इन, टू, बाय म्हणजे हा पाठच पाहिजे, हा पाठच पाहिजे. ओके, हा जर पाठ नसेल तर मग काही खरं नाही. ठोठावणं, दार ठोठावणं आम्ही कशाला म्हणतोय? Knock at the door, knock at he phrase तुम्हाला माहीतच पाहिजे. टोक टोक, हा टिकटॉक, हा ते ते ॲट वाला आहे, ते नॉक ॲट म्हणतो आपण त्याला. पुन्हा एक पॅराजंबल आहे. Then we spend hours outside having great fun with our friends. Then म्हटलंय, तुम्हाला मी एक शॉर्टकट सांगितलंय, काय सांगितलं माहिती? Then बहुतेक वाक्याचा एकतर शेवट होतो किंवा हे सेकंड लास्ट वाक्य असतं then वाला. तुम्ही ऑप्शन मध्ये लगेच बघायचं, अरे ये वाला एकतर शेवटी पाहिजे किंवा सेकंड लास्ट पाहिजे. इथे पहिल्या दोन मध्ये ये वाला चान्सेस फार कमी आहे दोन्ही ठिकाणी, एकतर एक मध्ये किंवा चार मध्ये असणारे, तरी क्रॉस करू आपण, बघू. First we use water pistols to fill balloons with coloured water. One holiday, on holiday we prepared everything before we started playing. We also put powder colour on our faces and threw the coloured water at each other. आता याच्यात एक गोष्ट लक्षात घ्या, या ठिकाणी ऑन हॉलिडे म्हणजे एखाद्या असं सुट्टीच्या दिवशी अशी सुरुवात आपण करतो आणि यस तशी सुरुवात या ठिकाणी असू शकते, तसा चान्स या ठिकाणी आहे. ऑन हॉलिडे सुट्टीच्या दिवशी we prepared everything before we started playing, इथे एकने सुरुवात होऊ शकते. आणि मग आता आम्ही हे सगळं केलंय, मग पहिल्यांदा आम्ही काय करतो त्याच्यामध्ये, First we use water pistols, पहिल्यांदा आम्ही वॉटर पिस्टलचा यूज करतो आहे. त्याच्यानंतर मग we also, मग ते वॉटर पिस्टल सोबत आम्ही आणखी आम्ही काय करतोय ते, आणि शेवटी then, देनने शेवट आहे, देनने शेवट आहे, उत्तर एक, देनने शेवट करायला शिका, देनने शेवट करायला शिका. आल्सो वाला वाक्य जे आहे ते थोडं शेवटच्या टप्प्याकडे घेत चला. हे बघा, आल्सोचं वाक्य शेवटून तीन नंबरला घेतलंय आपण, शेवटून दोन नंबरला. आल्सो एकदम सुरुवातीला पहिलं वाक्य तर कधी येऊ शकत नाही, तो एक लक्षात घेण्यासारखा मुद्दा आहे किंवा पहिल्या दोन मध्ये आल्सोचं वाक्य सहसा येत नाही, पण पहिलं तर येणारच नाही, लक्षात घ्या. पुढे जातो मी. हा पुन्हा एकदा वन वर्ड दिला आहे. The teacher asked the children to say again to word the word she read out from the book. Say again, पुन्हा म्हण, से अगेन, याच्या इतकं सोपं काय असेल हो. Say again, relate, repeat, recover, reveal. Relate म्हणजे संबंधी, रिकवर म्हणजे काहीतरी पुन्हा मिळवणे, रिव्हील म्हणजे काहीतरी गुप्त उघड करणे, रिपीट, से अगेन. याच्यापेक्षा सोपं काही नाही. तुमचं जर हे चुकायला लागलं तर मग लय काहीतरी चुकतंय, नाही चुकणार. करेक्टली स्पेल्ड. आणि हा प्रकार हा आहे ना मराठीमध्ये विचारला जातं, शुद्ध वाक्य रचना करा, आणि इकडे इंग्लिशमध्ये विचारलं जाते. फक्त स्पेलिंग माहित पाहिजे. आधी काय करायचे, चार शब्द द्यायचे, चारी मधली चुकीची स्पेलिंग ओळखा. आता चार वाक्य देत आहेत, त्यामधली एकच चुकीची स्पेलिंग ओळखा. त्याच्यापेक्षा हे सोपं आहे. याची त्याच्यापेक्षा द view from the, जे सेम आहे का त्याला कट करा. वाज बाल्कनी, <laughs> संपलं ना विषय. ब्युटिफुल लय वेळा चुकते, खरं सांगू का? मला अजूनही माझी ब्युटिफुलची स्पेलिंग चुकते. प्रामाणिकपणे सांगा, तुम्हाला किती जण लोकांची ब्युटिफुलची स्पेलिंग अजूनही चुकते, ब्युटीची स्पेलिंग चुकते? मला अजूनही कन्फ्युज होतं, बीच्या नंतर ई घेऊ, यू घेऊ की ए घेऊ. ये तर मी का टाळतो, समजा ये नाही घेता येत कारण ते बा असा उच्चार होतो ना, पण बीच्या नंतर ई घ्यायचं की यू घ्यायचं, इथे माझा लय दिवस कन्फ्युज व्हायचं. आता जरा आलंय पट्ट्यात, आता जरा थोडंसं मी थोडा हुशार होत चाललोय तुमच्यासारखा. हा, तर तो ब्युटिफुल तुम्हाला जमला पाहिजे. बीच्या नंतर ई तर आलाच पाहिजे, ईच्या नंतर काय आला पाहिजे? ईच्या नंतर ए आला पाहिजे, नंतर यू, नंतर T I, B A U. जमतंय? नाही जमत आहे? चुकवतायत? काय करतायत? ब्युटिफुल कसा लिहायचा सांगा मला. Beautiful, B A U T I F U L. दुसरा आणि तिसरा सेम आहे ना भाऊ, सेम. <laughs> त्यांनी देतानाच थोडासा गोंधळ केला का? सेम देऊन ठेवलं, ब्युटिफुल सेम आहे, दोन्ही दोन आणि तीन उत्तर बरोबर, एक चुकायला पाहिजे त्याच्यामध्ये, सेम आहे, B E A U T I F U L. तुम्ही दोन दिलं, तीन दिलं तरी बरोबर आहे. ओके, चलो आगे बढ़ते हैं. हा, पुढे एकदा. Dash dash it was too late to watch a movie, Maya decided to watch a shorter television show. बघा, dash dash it was, so, yet, since, if. बघा, सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. It was too late to watch a movie. जेव्हापासून त्याला ते मूवी बघायला लेट व्हायचं, माया डिसाइड टू म्हणजे तिला, to watch a shorter television show, तिने ते मूवी मोठे वाटायला लागले जेव्हापासून, तेव्हापासून ते सुरू केलं. मग जेव्हापासून म्हणजे काय? सो, येट, सिन्स, if काय होणार? बघा, इट. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहे. जेव्हापासून, सिन्स, सिन्स वापरणार. सिन्स आणि फॉर दोघांचं मी प्रिपोजिशनवर एक लेक्चर घेतलं बघा, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे डिफरन्स. सिन्स जेव्हापासून, it was. पुढे अप्रोप्रिएट अँटोनिम. बघा, या शब्दाचा उच्चार करणं फार महत्वाचं आहे. तुम्ही जर याचं प्रोनाऊन्सिएशन शोधलं, सक्युलंट असं प्रोनाऊन्सिएशन त्याचं, succulent, moist, spicy, juicy, dry. आणि त्याचा अँटोनिम विचारला. अँटोनिम, सक्युलंट म्हणजे रसदार असं आपण ज्याला म्हणतो का, तसं त्याचा अर्थ होतो, रसदार, रस असलेला. मग नसलेला काय? मॉइस्ट, स्पायसी, ज्युसी. बघा, स्पायसी आणि ज्युसी मध्ये जर रस येतो, बरोबर आहे. आणि मॉइस्ट म्हणजे ओलसर असतं. आम्हाला ओलसर नको, काही नको, आम्हाला कोरडं पाहिजे, ड्राय. विरुद्धार्थी, विरुद्धार्थी लिहत चाला, लिहत चाला. ज्यांना माहित नाहीये त्यांनी लिहत चाला.
शुभम भानोशीजी म्हणतायत, सर आज ज्या मॅमचं मॅथ reasoning चं लेक्चर झालं त्या मॅमचे लेक्चर रोज होणार आहे का? यस यस, दररोज होतील लेक्चर. मला थोडासा तुमचाही रिप्लाय पाहिजे की तुम्हाला ते कळतंय का वगैरे. आपण प्रयत्न करूया त्यांचे लेक्चर डेली पोलीस भरतीसाठी म्हणून आपण त्यांना मॅथ आणि reasoning चे लेक्चर घेण्यासाठी हे करतोय. चांगलं आहे त्यांचं शिकवणं. थोडंसं अजून अजून त्यांचं एकदा थोडंसं आपल्या प्लॅटफॉर्मवर एकदा थोडे काही दिवस गेले की मग आपल्यासारखंच त्यांचंही जोरात सुरू होईल त्या ठिकाणी शिकवणं. हा, काही हरकत नाही. तुमचं पण तुमचे अभिप्राय महत्वाचे आहे. तुम्हाला व्हॉट्सअपला वगैरे सांगू शकतात कसं त्यांचं लेक्चर होतं, काय वाटलं, काही सुधारणा असेल त्याही तुम्ही मला सांगू शकतात. ओके, आपण त्यांना तशा कळवू. आपण ते abhyas katta नावाच्या युट्यूब चॅनलला घेतलं होतं. आपण कदाचित ते काही लेक्चर त्यांच्या इकडे rohidas chondhe patil G S T inspector या युट्यूब चॅनलला सुद्धा घेऊ आपल्या मोठ्या, आणि ॲपवरही त्यांचे होत राहतील, तर आपण ते करूया. Okay, a stitch in time saves nine. वेळेवर सुधारणा केली ना तर पुढचे अनेक तकलं हे वाचतात. Everyone should learn how to stitch, fix a problem before it becomes bigger, learn someone some useful trade so it will help you stitch your clothes yourself and save money. हे बघा, आता स्टिच म्हणजे क्लोथ, कपडे शिवण्याचा काही हा कार्यक्रम नाहीये. इथे सरळ आहे fix a problem before it becomes bigger. एखादा प्रॉब्लेम फार मोठा होण्याच्या आधीच सोडवा, थोडक्यात सोडवा, त्याला टाळत बसू नका. तुम्हाला वाटतंय ना अरे माझं हे चुकतंय, माझा इथे कार्यक्रम वाचतोय, मी असा असा टाइमपास करतोय, मला चुकीची विद्या मित्र भेटले ना, वेळेवर वेळेवर त्यांच्यापासून दूर जा. एकदा जास्त गेलं ना बिघडून तर काही खरं नाही. ओके, चलो आगे बढ़ते हैं. सिनॉनिम तुम्हाला विचारलाय. स्टर्डी, स्टर्डी हा शब्द आहे. Solid, vast, weak, fat, synonym काय? एकोणीस नंबरचा प्रश्न आहे. स्टर्डी, पहिले स्टर्डीचा अर्थ काय तो तुम्हाला सांगता आला पाहिजे. स्टर्डी म्हणजे ना एखादा असा धष्टपुष्ट, धडधाकट, हा एकदम असा पैलवान गडी, त्याला स्टर्डी म्हणतो आम्ही. मग त्याचं वीक तर होणार आहे का? तुम्हाला काय विचारलं सिनॉनिम, वीक तर होणार नाही. फॅट म्हणजे असं जाडा वगैरे, त्याला तुम्ही म्हणतात का की हा लय धष्टपुष्ट आहे, हा फॅटी ऍसिड, अजिबात नाही. वास्ट म्हणजे असा पसरलेला, अजिबात नाही. सॉलिड म्हणणार तुम्ही त्याला, अरे काय सॉलिड आहे हा, सॉलिड म्हणायचं. काय म्हणायचं? सॉलिड म्हणायचं. पुढे जातोय. Select the most appropriate option, fill in the blank. Jay and Dev's grandmother told dash a story before going to bed. आता इथे जय आहे आणि देव आहे, दोघं जण आहे. त्या दोघांना त्या दोघांना त्यांना सांगते त्यांची आजी. इथे ऑब्जेक्टिव्ह केस काय? ऑब्जेक्टिव्ह केस आहे, ज्याला द्वितीय विभक्ती असंही म्हटलं जातं. मग काय म्हणणार? त्यांना सांगते म्हणजे देम, there, those, हिम. त्यांनासाठी काय वापरणार तुम्ही? त्यांना, त्या दोघांना सांगते म्हणजे काय? त्या दोघांना सांगते म्हणजे them. Them told them a story before before going to bed. The soldier were drop down by the device which enables a person to jump from an aircraft and uh, float uh, safety to the ground. बघा, पॅराशूट, प्या पॅराडी, त्याच्यानंतर पॅराफेर्निलिया फेर्निलिया आणि पॅरेगॉन.
आता device which enables a person to jump from an aircraft and float safety to the ground. वरून असं सेफ्टी खाली यायचं बाबा विमानातून वगैरे कशातून, तर त्याला आम्ही काय म्हणतो? त्याला आम्ही पॅराशूट म्हणतो. हे आपण खूप लहानपणापासून ऐकत आलोय, व्हिडिओज बघत आलोय, चुकणार नाही कोणाचं. ओके, पॅराशूट हा शब्द कसा येईल लिहिला लव बघून घ्या. Madrid is dash capital of Spain. असं पुढे जर ऑफ आलं ना, ऑफ, ते स्पेसिफिक आहे, स्पेनची कॅपिटल आहे, त्याला काय म्हणणार आहे? निश्चित एकमेव आहे, युनिक आहे. अँड नो वर्ड अ the काय म्हणणार? पुढे ऑफ येतोय. युनिव्हर्सिटीच्या नावांमध्ये सुद्धा पुढे ऑफ आला तर आम्ही काय वापरतो तुम्हाला कळायला पाहिजे. बघा, आम्ही द वापरतो, the capital of Spain असं आम्ही त्यास म्हणतो. पुढे जातोय मी. गिव्ह सम अ हँड, एखाद्याला हात देणे म्हणजे तुम्ही म्हणाल असा कसा हात दिला? हात देणं म्हणजे मदत करणे. Help someone, cheat someone, wave to someone, call someone, एखाद्याला मदत करणे, हेल्प समवन आपण त्याला म्हणतोय. काय मदत करणे असं आपण त्यास म्हणतो आहे. मी पुढे जातोय. Select the most appropriate option to fill in the blank. It took them dash hour to reach school. आता हे आवर हे आपल्यासाठी लय सोपं झालं. काही शब्दाची आवर असेल, ऑनर असेल, युनिव्हर्सिटी असेल, ते फसवणारे आहे, दिसायला कन्सोनंट आहे पण साऊंड वावेलचा आहे, वावेल साऊंड असेल तर आम्ही अॅन वापरतो. आर्टिकलवरचा हा प्रश्न आहे, कोणाचं चुकत नाही, ज्याचा चुकला त्याने काही अभ्यासच केला नाही आर्टिकलचा असं समजायचं. तो एकदम नवा आहे, नया आहे वह. हं, त्या नव्यांना जरा हुशार बनायचं असेल तर abhyas katta ॲपवर यायचा आहे. करेक्टली स्पेल्ड पुन्हा एकदा, the doctor prescription was not easy to read. आता तर सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला की भाऊ डॉक्टरला असं लिहावं लागेल, पेशंटला कळायला पाहिजे नेमकी गोळीचं नाव काय, त्या मेडिकलवाला कळायला पाहिजे, तो द्यायचा तिसरीच गोळी, चालणार नाही ते tablet. Not easy easy to read, not easy to read, not not हे सोपं आहे. The doctor doctor doctors काही प्रॉब्लेम नाही. प्रिस्क्रिप्शन मध्ये प्रॉब्लेम आहे. काय प्रिस्क्रिप्शन मध्ये आपल्याला थोडीशी काळजी घ्यायची आहे. कोणतं स्पेलिंग बरोबर आहे? पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहे आणि मी स्तुती करणार आहे तुमची की wow very nice. Pre pre प्रीच्या नंतर प्रीच्या नंतर स्क्रीन मध्ये डबल एस गरज नाहीये. प्री स्क्री प्री स्क्री प्री स्क्री इथे डबल पी गरज नाही. पहिले असं डोक्याला ताण देणारं काटायचं, प्रिस्क्रिप्शन म्हणायचं, प्रिस्क्रिप्शन, प्रिस्क्रे नाही म्हणायचं. उत्तर तुमचं आमचं ओके मध्ये. तुम्ही लय हुशार आहे, माझ्या आधी उत्तर देऊन टाकतात मास्तरला, म्हणजे तुमचं तुमचं कमेंट बघून मी उत्तर देतो अर्धे. एवढी हुशार पोरं आहे तुम्ही. हा चला असेच हुशार व्हा, मला रिझल्ट पाहिजे. हा मला रिझल्ट पाहिजे, वेगवेगळ्या परीक्षा आपल्याला द्यायच्या आहे. फास्ट्रॅक बॅच आहे, मी आता लगेच लेक्चर संपल्याबरोबर दहा दिवसासाठी या ठिकाणी ऍक्टिव्ह करतो ही बॅच, तुम्ही जॉईन करून घ्या. पुढचे दिवस लाईव्ह असेल, रेकॉर्डेड सेशन बघत चला, तुम्हाला फायदा होईल. चला थांबूया, उद्या पुन्हा लाईव्ह आपण येऊ. साडेसातला एक लाईव्ह होईल माझं, नऊ वाजता त्या साक्षी मॅडमचं लाईव्ह होईल बुद्धिमत्तेचं गणिताचं, आणि पुन्हा दहा वाजता एक लाईव्ह होईल. तीन लाईव्ह आपले असतील. abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह लेक्चरमध्ये सगळ्या लिंक मिळत जातील. थांबूया, धन्यवाद.